जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आजकाल एक वेगळा विषय चर्चेला जात आहे आणि तो विषय आहे की शालेय शिक्षणामध्ये अमुकाग्र बदल करून, शालेय शिक्षणामध्ये अभ्यासक्रमामध्ये आमूलाग्र बदल करून त्यातमध्ये मनाचे श्लोक, मनुस्मृतीचे काही भाग किंवा मनुस्मृती आणि अध्याय 11, भगवद्गीतेचा अध्याय 11 असे काहीतरी समावेश होणार आहेत. त्यातमध्ये वर्गवारी ठरलेलं आहे, पहिली, दुसरी, तिसरीला काय द्यायचं, चौथी, पाचवी, सहावीला काय द्यायचं किंवा मॅट्रिक्युलेशनच्या वर्गाला काय शिकवायचं, हा ज्याच्या त्याच्या कॅटेगरीप्रमाणे ठरलेला प्रश्न असेल. परंतु हे संकेत मिळाले आहेत ह्या 8-10 दिवसामध्ये की अभ्यासक्रमामध्ये हे विषय समाविष्ट होणार आहेत. मग त्याच्यावर साधक बाधक चर्चा वगैरे चाललेलीच आहे. कोण म्हणतं चांगलं आहे, कोण म्हणतं वंगाळा आहे, कोण म्हणतं वाईट आहे, नाही का? मग हे जे पाहतो आपण, हा जो उपद्व्याप चाललेला आहे किंवा उपद्व्याप चाललेला आहे ते कशाच्या जीवावर आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे, अब की बार मोदी सरकार 400 पार. मोदी सरकार आल्यानंतर ते 400 पार झाल्यानंतर आणि एक हाती कारभार असल्यानंतर त्याची काय प्रचिती होती ते पुन्हा तुम्हाला सांगतो. वास्तविक पाहता तर काय आहे, थोडक्यात सांगतो, मनुस्मृतीचं 2-4 ओळीतच विश्लेषण देतो. कारण बोधिसत्व, हो आमचे ते बोधिसत्व आहेत, महायान पंथांचे ते बोधिसत्व आहेत. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927ला महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. जे पाणी जनावरं पित होते ते पाणी आम्हाला बंदी होती म्हणून बाबासाहेबांनी त्या त्या ठिकाणी सत्याग्रह करून एक प्रकारचा प्रतिकार झेलून, विरोध झेलून, लोकांचे कुशीत बोलणे खाऊन, इतकंच काय पण दगड धोंड्याचा मार खाऊन ते चवदार तळे खुले केले. पाणी घेतलं तिथलं. त्याच ठिकाणी 20 मार्च 1927लाच मनुस्मृतीचं दहन केलं. बरेच मंडळी म्हणतात की मनुस्मृतीचं काय ठराविक श्लोक सोडले तर बाकीची मनुस्मृती चांगलीच आहे ना हो. अहो, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला या गोष्टीमध्ये. तो प्रश्न असा आहे की बाबा, मनुस्मृती ही तुमच्यासाठी कितीही पंचपक्वान्नाचं ताट असलं तरी, कितीही अमृताचं ते ताट असलं तरी, परंतु त्या ताटामध्ये काय ठराविक जातीसाठी जातीवादाचा एक कंद जो की विषारी आहे, मानवघातकी आहे, तो कंद त्या ताटामध्ये ठेवल्यानंतर ते एवढं मोठं पंचपक्वानाचं ताट आमच्यासाठी विषारीच आहे का? विषारीच नाही का? अहो मी सांगतो, एक लोटावर शुद्ध पाणी घेतलं, त्याच्यात एक थेंब जर घाणीचा टाकला तर ते पाणी कोणी पितं का? हा काय होतं, एक थेंब तर पाहिला म्हणून चालते का? तर नाही चालणार, ते आपण पाणी टाकून देतो. तद्वतच मनुस्मृतीमध्ये अनेक चांगले श्लोक आहेत. मला वाटतं त्याच्यामध्ये त्या श्लोकामध्ये यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता असे एका श्लोक असण्याची शक्यता आहे, किंवा हे वेदातील वाक्य आहे. एक त्याच्यामध्येच आणखी नाही ज्ञानेनं सदृशम पवित्रमेह विद्यते हेही वाक्य असण्याची शक्यता आहे. बरं, पण मला काय म्हणायचं आहे बाबा, तुमच्यासाठी ते सोन्याचं ताट आहे, पंचपक्वानाचं ताट आहे, पण त्या ताटामध्ये जातीवादाचा एक विषारी कंद आहे. तो कंद केवळ आमच्यासाठी जर राखून ठेवला असेल तर त्या पंचपक्वानाच्या ताटाची आम्हाला काय गरज आहे? आम्ही ते ताट सेवन न केलेलं बरं, ते ताट आम्ही नाकारलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी 20 मार्च 1927 साली मनुस्मृतीचं दहन केलं. मग ते मनुस्मृतीचं केलेलं दहन आणि आता 400 पारचा नारा देत असताना पुन्हा उजागर करण्यामध्ये काय हासिल आहे? बरीचशी मंडळी म्हणतील ना, आता कुठे राहिली मनुस्मृती, आता कुठे राहिले बारमणी ब्राह्मणी वर्चस्व, बोला येत नाही बारमणी बारमणी हो होते म्हातारपणी जिबी रत्तीळा हे सुटतो. मग काळ तरी आता किती बदलला आहे. आता आम्ही जातीभेद मानतोय का बरं? आता आम्ही तुमच्या घरात आम्ही तुमच्या घरात येतो, तुमच्या घरात आम्ही येतो, आमच्या घरात तुम्ही येता. राहिलं काय काय जातीभेद? तुमच्यासाठी वट्याच्या खाली तुमची जागा होती ती आम्ही बदललेली आहे. आता तुम्ही आता राहिले नाही तर मागासवर्गीय म्हणा किंवा दलित म्हणा किंवा काही म्हणा, कारण राखीव जागांच्यामुळे असंख्य दलित आज सरकारी कर्मचारी, मग IAS officer असू द्या, IPSचे मोठा काय म्हणते DSP वगैरे असू द्या, असे मोठमोठे मंत्रालयामध्ये मोठमोठे पद तुम्ही धारण केलेले आहेतच. आणि मग आजकाल ब्राह्मणाच्या शाळेत, आता शब्द जरी उच्चारात येत नसला तरी समजून घ्या, आजकाल ब्राह्मणाच्या शाळेत देखील आमचा दलिताचा शिक्षक तिथं ज्ञानदान करतोच ना. मग तुम्ही जर म्हणत असाल की ज्ञानदानाचं कार्य हे मनुस्मृतीनं केवळ ब्राह्मणासाठीच ठेवलेलं आहे, नाही का, ब्राह्मणासाठीच हे ठेवलेलं आहे, पण आज मात्र परिस्थिती बदललेली आहे आणि त्या परिस्थिती बदललेल्यामुळं काहीतरी पट्टी आली बघा तिथं, ते बंद करा म्हणून काहीतरी, ते ते नेहमीच असतं ते. तर त्याच्यामुळं झालं काय की आजकाल जातीवाद राहिलेला नाही, जातीभेद राहिलेला नाही. अरे बाबा हो, जातीवाद राहिलेला नाही. रोटी व्यवहार चालू आहेत, किंचित बेटी व्यवहार देखील चालू आहेतच ना. आमचे जे सगळे जे वरच्या थराचे जे पुढारी पाहिले काय, पण ते ब्राह्मणाला शिव्या देतील आणि ब्राह्मणाच्याच मुली लग्न करून घरी आणतील, असं चाललंय ना सगळीकडेच. परंतु असू द्या, चांगलं आहे, हे सुद्धा चांगलं आहे. रोटी बंदी असावी, रोटी बेटी व्यवहार एकमेकामध्ये व्हावे तर जातीयवाद त्याच्यामुळे नष्ट होतो. पण अंतःकरणामध्ये जो लपलेला जातीयवाद आहे तो मात्र उभाळून येणारच का नाही बरं? म्हणून बाबांनो तुम्हाला सांगतो की सर्वसाधारणपणे दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकामध्ये निर्माण झालेली मनुस्मृती, की ज्या मनुस्मृतीचं दहन आमच्या बाबानं केलं, आमच्या पिताश्रीनं केलं, मग पुन्हा ती आम्हाला कशाला आणता बरं उजागरामध्ये? तर ते नका ना आणू, कारण त्याच्या त्या 400च्या 400 पारच्या पाठीमागं एक वेगळी भूमिका तुमच्या असू शकते. मग ती भूमिका कोणती असू शकते म्हणा तुम्ही, तर ती भूमिका असे असू शकते काय, तर वर्णव्यवस्था पुनश्च निर्माण करणे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे सेवा विभाग करून त्या काळाच्या गणराज्यामध्ये म्हणजे अशोकाच्या सम्राटांच्या गणराज्याचं रूपांतर जसं 5व्या 6व्या शतकामध्ये तुम्ही सरंजामशाहीमध्ये केलं तसं रूपांतर तुम्ही आजही करू शकाल, कारण तुम्ही घोषणा केलेली आहे आप की बार 400 पार. हां, मग आणि मग ती व्यवस्था कशी होती, तर ती व्यवस्था टिकू नये म्हणून सद्यस्थिती कशी आहे आमची आता, तर सद्यस्थिती अशी आहे आमची बाबा की सामाजिक सांस्कृतिक पातळीवर वर्ण व्यवस्था टिकून ठेवणं, वर्ण व्यवस्था टिकून ठेवणं आणि त्यावर राजकारण आणि अर्थकारण करणं हे ध्येय आज या राजकारण्यांचं चाललेलं आहे. म्हणून आम्हाला सांगायचं वाटतं की तुम्ही आम्हाला चार विभागात वाटलं खरं, चार विभागात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा विविध सामाजिक चळवळीमध्ये तुम्ही आम्हाला वाटलं खरं, परंतु त्याचा उपयोग किंवा त्याचा फायदा नेमकं कोण करून घेणार आहे? 400 पार झाल्यानंतर आम्हाला आमचे पुन्हा हक्क गमवायचे आहेत काय बाबांनो? नाही ना. मग अरे हिंदू राष्ट्राची कल्पना, हिंदू राष्ट्राची लक्षात घ्या पुढं आणखी सुद्धा हिंदू राष्ट्राची जी संकल्पना आहे ती संकल्पना आम्ही जर परकीय इतिहास जर वाचला तर त्या परकीय इतिहासामध्ये सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं होतं? तो इटालीचा मुसोलिनी, इटाली देश आहे इटाली, तर त्या ठिकाणी अशीच सामाजिक क्रांती होऊन त्या ठिकाणी मुसोलिनी जन्माला आला, जर्मनीला हिटलर जन्माला आला, इराणला खोमोनी जन्माला आला, अफगाणिस्तानामध्ये तालिबानी जन्माला आले. मग हीच खरी नीती तुम्हाला पुढे चालवायची आहे काय? तर नाही ना बाबा. स्वातंत्र्य, समता, बंधुत्वभाव ही लोकशाहीची जीवनमूल्ये सर्वांसाठीच आहेत. म्हणून उदारमतवादाला वाव आहे. धर्मनिरपेक्षता हा शब्द केवळ राजकीय पातळीवर जरी असला तरी सर्वसामान्य सर्व धर्म समभाव ही भावना राखणे हे आजच्या आमच्या आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी भारताचं स्वप्न राहिलेलं आहे. कारण काय, ही हिंदू राष्ट्राची संकल्पना कोणी मानतं बाबा? तर हिंदू राष्ट्रीय कल्पना जी आहे, वास्तविक हिंदू हा शब्द मला आवडता आहे, कारण मी स्वतःला हिंदू या शब्दाला कधीच नकार दिलेला नाही. कारण मी ज्यावेळी मी माझं त्रिपिटक वाचतो, बौद्ध साहित्य आणि बौद्ध परंपरा वाचतो, त्यावेळी महायानातून हिंदू धर्म निर्माण झालेला आहे, ना की वैदिक धर्म, ना की ब्राह्मणी धर्म. आणि म्हणून हिंदू ही संकल्पना ही जी आहे ती महायानी पंथाला अनुसरून असावी या मताचा मी आहे. आणि म्हणून राष्ट्रीय सेवक संघ, ज्याला आज आपण RSS म्हणतो किंवा हिंदू महासभा असू द्यात किंवा हे, तर यांचं उद्दिष्ट काय आहे? तर यांचं उद्दिष्ट एकच आहे आणि ते म्हणजे हिंदू राष्ट्र निर्माण करणे. आणि हा तेढा आजचा नाही, 1925 पासूनचा आहे. कालच्या माझ्या व्याख्यानामध्ये 1925 आणि 1950चा जो उल्लेख झाला होता त्याचा उलगडा तुम्हाला वाटतं आज होण्याची अपेक्षा आहे. आणि म्हणून त्या काळाची, महात्मा गांधीच्या काळाची जी राष्ट्रीय काँग्रेस होती, कारण त्यावेळी दुसरा पक्षच नव्हता. आज जसे पाहिली जे 50 पक्ष निर्माण झालेले आहेत आणि म्हणून चार चार पक्षांना एकत्र कुटुंब एकत्र बांधावं लागतं, त्याची मोळी बांधावं लागते. आणि म्हणून मग काय काय थोर नेते सांगतात, अरे तुम्ही जर मोदी सरकार जर निवडून नाही आलं तर तुम्हाला दर वर्षाला एक पंतप्रधान पाहावं लागेल, म्हणजे 5 वर्षात 5 पंतप्रधान तुम्हाला पाहावं लागतील. म्हणून तुम्ही आपकी बार 400 पार एकच पंतप्रधान ठेवा. परंतु जी चालू स्थिती, चालू इतिहास, काय चालू घडामोडी जे सांगितले जातात त्याचा मात्र वास वेगळाच येतो. जसं की मी आता तुम्हाला मुसोलियन हिटलरचं उदाहरण दिलं, तद्वतच ती अवस्था आम्हाला 2024 नंतर येऊ नये अशी भगवंत पांडुरंगाला मी प्रार्थना करतो. आणि म्हणून हिंदू राष्ट्राची संकल्पना सावरकर आणि गोळवलकर गुरुजी यांच्या हिंदुत्ववादी, वास्तविक पाहता सावरकर आणि गोळवलकर हे जातीवादी नाहीत, मी इथे ठामपणे सांगतो. यांचा मसुदा वेगळा आहे. हिंदू हिंदू म्हणजे काय, एकावर अन्यायाने एकाला काय फाशी देणार नाहीत आणि एकाला काय एकाचा काय उदो उदो करणार नाहीत. हिंदुत्व ही कल्पना वेगळी आहे, ती माझ्या दृष्टिकोनातून महायानी पंथातून त्याची दृष्टिकोन ती संकल्पना वेगळी आहे. पण आज जे वारं वाहतंय त्या वाऱ्याला अनुसरून आणि त्या वाऱ्याकडे मी पाठ करून तुम्हाला काही महत्त्वाचे संदेश देतो आहे, ते पहा. कारण कोणी पुन्हा हिटलर जन्माला येऊ नये, पुन्हा कोणी मुसोलिनी जन्माला येऊ नये, पुन्हा कोणी तो तालिबानी जन्माला येऊ नये, अशीच अपेक्षा आपण करतो. म्हणून तर आजच्या स्थितीला, आजच्या आपल्या लोकशाहीमध्ये काय तर भारतीय जनतेतून जे निवडून गेलेले असतात आमदार खासदार, तर हे त्या संसद भवनामध्ये बहु बसून आपले निर्णय ठरवीत असतात. आता मी याच्यापेक्षा जास्त खोल शिरतच नाही, तुम्हाला म्हणत नाही. सांगा बरं, आज लोकशाही आहे तर मग भारताचे कृषीमंत्री कोण आहेत, भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत, आहे का सर्वसामान्य जनतेला तरी माहीत? येऊन जाऊन एकच नारा, हां, मोदी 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 मुख्यमंत्री, मोदी प्रधानमंत्री आहेत, मोदी संरक्षण मंत्री आहेत, मोदी कृषी मंत्री आहेत, मोदी सर्व मंत्री आहेत, परराष्ट्र मंत्री आहेत, सगळेच मंत्री, केवळ आणि केवळ मोदी. मग ही वाटचाल जी आहे ते मुसोलिनी, लेनिन नाही का, त्या तालिबानी ही वृत्ती होणे. पांडुरंगा आमच्यावर एवढी वेळ आणू नको रे बाबा. आमचे मोदी सरकार जरी असले आणि मोदी सरकार जरी आले तरी ते बाबासाहेबांच्याच विचाराने त्यांनी राज्य करावं अशा हेतूचा मी आहे. म्हणा तुम्ही की हिंदुत्वाची जी कल्पना आहे सावरकराची आणि गोळवलकराची ती सुद्धा वाईट नाही, परंतु तिचं दृश्य जे रूपांतरित केलेलं आहे काही लोकांनी, त्याच्यामुळे ते आपल्याला वेगळं वाटतंय. हे लक्षात घ्या. हिंदुत्व ही संकल्पना जरी चांगली असली परंतु आजकाल काही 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 विषारी पेरणीमुळं आणि आपल्यामध्ये माजत असलेल्या दुहीमुळं आपल्याला ती वैरत्वाची वाटते. म्हणून आम्ही आमच्या वारकरी संप्रदायाला प्राधान्य देतो, कारण आमच्या वारकरी संप्रदायामध्ये सर्वजण समान आहेत. वारकरी संप्रदाय हा खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटनेप्रमाणेच वागतो, तो पंचशिलेचं तंतोतंत पालन करतो, तर सर्व धर्मभाव समभाव याचं तंतोतंत पालन करतो. आणि जे आमच्या भारतीय राज्यघटनेमध्ये काय सांगितले, प्रियंबल, ज्याला आपण प्रतिज्ञा वगैरे काहीतरी म्हणतो ना ते, हां, तर त्याचा खरोखर आम्ही पुरस्कार करतो. कोण? आमचा वारकरी संप्रदाय. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता राहील. हे आमचं प्रियंबल आहे आणि हे बाबासाहेबांचं प्रियंबलाप्रमाणेच आज आमचा वारकरी संप्रदाय वाटचाल करीत आहे. दुसरी गोष्ट अशी की वंश श्रेष्ठत्व, हिंदुत्ववादी धर्म आणि इतर धर्मीय तर हे द्वेष करतील. काही लोकांचं कहणं म्हणणं आहे की जर हिंदू राष्ट्र झालंच तर किंवा हिंदू राष्ट्राची घोषणा झालीच तर ती दलितांना, मुसलमानांना इतकंच काय पण ख्रिश्चनांना हे अडचणीचे ठरेल काय? CAA म्हणजे काय? त्याचा उपयोग होणार आहे का? खरं त्यांना दुय्यम नागरिकत्व मिळणार आहे का? तर विचारवंतानं आणि राजकारणी, चांगल्या राजकारणी लोकांनी याच्यावर चांगला उहापोह करून सर्व जनतेला समानतेचा संदेश द्यावा. कारण CAAची भीती माझ्या अल्पसंख्याक बांधवांना आहे, ख्रिश्चन बांधवांना आहे, तर याला सगळ्यांना समाविष्ट करून ह्या हिंदू राष्ट्राने घेतलं तर बरंच आहे ना. परंतु जे विरोधक असतात ते मात्र चांगल्याचं वाईटचा प्रचार, चांगल्याचं वाईट करून त्याचा प्रचार आणि प्रसार करून माणसाच्या मनामध्ये दुहीची बीजं रोवली जातात आणि त्याच्यामुळंच कुठल्या तरी संकल्पनेला एक तडा निर्माण होतो. म्हणून काही म्हणतात की हिंदू राष्ट्रात सर्व समाजाला मार्गदर्शन करण्याचा हक्क आचार्य, महंत आणि स्वामी यांनाच राहील. काही म्हणतात हिंदू जर राष्ट्र आलं तर मग सर्वश्रेष्ठ कोण राहणार? तर तो राहणार ब्राह्मण. मग महंत, स्वामी, आचार्य हे मुख्य राहणार आहेत का? प्रश्न आहे हा. पण मला वाटत नाही हे राहील, कारण विचार विनिमय आणि सामाजिक जीवनावर घडविणारा आणि प्रबल करण्यावर भर आपल्या इथल्या सामाजिक संघटना करत असतात. कुठल्याही अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपल्या अनेक, मग ती कुठल्याही जातीची दलित संघटना असू दे, कुठल्याही मुस्लिम संघटना असू द्या, तर ते काय करतात, आपल्याला वाचा या अशा अत्याचाराला, अनाचाराला वाचा फोडतात. म्हणून पुन्हा एकदा भटब्राह्मणाचं राज्य येईल, पुन्हा आचार्य, महंत, स्वामी यांना महत्त्व प्राप्त होईल, असं मात्र कोणीही समजू नये. केवळ ब्राह्मणी उच्चवर्णीय जैसे ते वादी आहेत, तर असंही होणार नाही. भारतीय नागरिकांचे सामाजिक राजकीय जीवन मूल्य हे राज्यघटनेमध्ये समाविष्ट केलेले आहेत, परिशिष्टामध्ये केलेलं आहेत. म्हणून बाबांनो पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आम्ही चार किरणांची का आस का धरावी, आम्ही चार किरणांची आस का धरावी, कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पखाली, जे कधीच नव्हते त्याची आम्ही वाट का. मी काय गायक नाही बरं का, सांगून ठेवतो अगोदर, त्याच्यामुळे थोडंसं चालू सुरुवात म्हणावं. आता थोडं भजनाचा वगैरे नाद असल्यामुळं भैरवी मालकंस वगैरे ना यमन रागाची अशी मला थोडीशी ओळख आहे, जुजबी ओळख आहे, इतका मी पट्टीचा गायक वगैरे नाही. म्हणून आम्ही चार किरणांची का आस का धरावी, जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी. आता कधी येणार नाही रे, मनूचं राज्य पुन्हा येणार नाही. जे कधीच न, ह्याचा अर्थ वेगळा असेल, माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा असेल. मी नेहमीच वेगवेगळ्या बाजूने बोलत असतो, सवयच असते आपल्याला तशी. चारही बाजूने चिरबंदी खडा राहायचं, कुठेही कसाही टाक तो थराला बसलाच पाहिजे. जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी, कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पखाली, कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पखाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. घुमसतात अजूनी, घुमसत म्हणजे धगधग करणे, घुमसतात अजूनही विझलेल्या चितेचे निखारे, चितेचे निखारे, ज्याला जिथं प्रेताग्नी दिला जातो त्या ठिकाणी जे लाकडाचे विस्तव असतो तो वरून जरी तिथं राख असेल तर त्या राखेच्या खाली मात्र धगधगलेले निखारे असतात. घुमसतात अजूनही विझलेल्या चितांचे निखारे, अजूनही रक्त मागत आहे, अजूनही रक्त मागत उठती वधस्तंभ सारे. पुन्हा हे यायचंय का? पुन्हा आम्हाला गुलामगिरी पण द्यायला दाखवून पुन्हा एकदा आम्हाला आमच्या भगतसिंगाला राजगुरूला वधस्तंभाकडे न्यायचंय का?
आसवेच आतंत्र्याची, आसवेच स्वातंत्र्याची आम्हाला मिळाली. ही वाईट वेळ येऊ नका, ही वाईट वेळ पुन्हा येऊ देऊ नका. आसवेच स्वातंत्र्याची आम्हाला मिळाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. उषकाल होता होता काळ रात्र झाली. माझ्या तमाम बांधवांना एक विनंती करतो की ह्या गीताचा अर्थ आपण मला किंवा कमेंटमध्ये तुम्ही लिहा किंवा एकमेकाला शेअर करा. परिस्थिती काय आहे, हे गाणं कुठलं आहे? हे गाणं आहे शासन या चित्रपटाचं. तो चित्रपट 1979 साली, त्यामध्ये डॉक्टर श्रीराम लागू आणि निळे फुले यांनी काम केलेलं होतं आणि 1979चं. पण हे गाण्याचं तंतोतंत बांधे कुठं जुळतात? काल सांगितल्याप्रमाणे 1925 आणि 1950 या सर्वांचा मतितार्थ काढून घ्या, आपल्या बुद्धीला चालना द्या. आणि तुमच्या बुद्धीला चालना देण्यासाठी, तुमच्या बुद्धीला चालना देण्यासाठी तुम्ही अवश्य अवश्य वाचा मनुस्मृती, अवश्य वाचा मनुस्मृती. मनुस्मृतीमध्ये काय लिहिलं आहे आपण याच्यावर चांगलं उपभोग, याच्यावर चांगला आपण एक साथ देऊ. पण सर्व माझ्या तमाम आंबेडकरी बांधवांना एक विनंती आहे की विनंती राहील की त्यांनी फक्त भारताचं संविधान वाचावं. केवळ संविधान संविधान म्हणून बोंबलत बसू नका. अशाने संविधान वाचत नाही. हे संविधान आत्मसात करा, वाचा, तरच तुम्हाला हे संविधान 2024च्या 4 तारखेनंतर दिसणार आहे. त्याचप्रमाणे कुठलाही ग्रंथ वाचू नका. आमच्यासारखे तुम्ही म्हणताल की तुम्ही भरपूर ग्रंथ वाचतो. हो, आता आम्ही ग्रंथ वाचतो, खूप वाचतो, खूप वाचतो. आधी सगळे, आधी पर्वकालापासून सगळे वाचतो. पण तुम्ही कमीत कमी हे दोन तरी ग्रंथ वाचा. एक भारताचे संविधान आणि दुसरं भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म. हे दोन जर ग्रंथ वाचले तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुष्कळ कमवले रे बाबानो, पुष्कळ कमवले. नाहीतर नुसते निळ्या रंगाच्या अंगावर पट्टे मारून आणि मफलर गुंडाळून संविधान वाचत नसतं. त्याच्यासाठी या दोन ग्रंथाचा अभ्यास भरपूर प्रमाणात करा. या दोन ग्रंथाचा अभ्यास भरपूर प्रमाणात करा, तरच तुम्ही खरे आंबेडकरीवादी आहात. नाहीतर आंबेडकरी विचार बुडवण्याला तुम्हीच जबाबदार राहिलेला आहात. केवळ जयघोष करून आंबेडकर संविधान वाचत नसतं, आंबेडकर विचार जिवंत राहत नसतो. आंबेडकरी जिवंत ठेवण्याचं कार्य तुमच्यासारख्या तरुणांच्या हातात आता आम्ही दिलेलं आहे, तेवढं पार पाडावे एवढे या ठिकाणी थांबवतो. आणि या ठिकाणी 24 मिनटं 25 मिनटं झालेले आहेत.
जय भीम, जय भीम, जय भीम. उद्या याच्यावर अजून बोलू. मनुस्मृती आणि त्या भगवद्गीतेचा 11वा अध्याय आणि मनाचे श्लोक याच्यावर आपण एक 4-5 दिवस चांगल्या पद्धतीने बोलू, कारण हा विषय जो आहे तो हा विषय जिवंत आहे. जवळजवळ 4 जून पर्यंत तरी मला बोलण्याचं स्वातंत्र्य मिळावे. जय हिंद, जय भीम, जय भीम.